केंद्रीय सतर्कता आयोगाच्या सूचनेनुसार 27 ऑक्टोबर ते 2 नोव्हेंबर या कालावधीत देशभरात भ्रष्टाचार विरोधी दक्षता जनजागृती सप्ताह साजरा होत आहे. कोल्हापुरातही या उपक्रमाची सुरुवात आज सकाळी सर्व शासकीय कार्यालयांच्या मध्ये भ्रष्टाचार विरोधी शपथ घेऊन करण्यात आली. या आठवड्याभरामध्ये विविध उपक्रम, समाज माध्यमांवरील जनजागृती मोहिमा आणि नागरिकांशी प्रत्यक्ष संवादाच्याद्वारे भ्रष्टाचार निर्मूलनाचा संदेश दिला जाणार आहे. शासनाच्या सर्व विभागांच्या मध्ये पारदर्शकता वाढवणं तसेच जनतेत प्रामाणिकपणाचं मूल्य दृढ करणं हे या उपक्रमाचं प्रमुख उद्दिष्ट आहे. जिल्हा लाचलुचपत प्रतिबंधक अधिकारी वैष्णवी पाटील यांनी सर्व शासकीय अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी आणि नागरिकांना या सप्ताहात सक्रिय सहभाग नोंदवण्याचं आवाहन केलं आहे. दरम्यान लाचलुचपत विभागानं या वर्षभरात एकूण 26 तर केवळ ऑक्टोबर महिन्यातच तब्बल 16 मोठ्या कारवाई केल्या असून भ्रष्टाचाराच्या विरोधात प्रशासनाची भूमिका ठाम असल्याचं चित्र या निमित्तानं पुढं आलं आहे.
नमस्कार. भ्रष्टाचाराविरुद्ध जनजागृती होण्याच्या उद्देशानं केंद्रीय दक्षता आयोग, नवी दिल्ली यांनी दिलेल्या निर्देशानुसार लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यांच्या मार्फतीनं दिनांक 27 ऑक्टोबर 2025 ते 2 नोव्हेंबर 2025 या कालावधीमध्ये दक्षता जनजागृती सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यावर्षीचा जो जनजागृती सप्ताह आहे याचं ब्रीदवाक्य आहे दक्षता आपली सामायिक जबाबदारी, Vigilance is our shared responsibility. या ब्रीदवाक्य घेऊन आजचा हा सप्ताह आहे यावर्षीचा तो आम्ही साजरा करणार आहोत. याच्यामध्ये लोकांकडे जी लाच मागणी केली जाते याच्यासाठी संपर्क कसा करावा म्हणून आम्ही भित्तीपत्रकं, त्याचप्रमाणे आठवडी बाजारामध्ये कार्ड वाटप आणि शाळा कॉलेजेसमध्ये आम्ही कार्यशाळा अशा पद्धतीनं हा कार्यक्रम आम्ही घेणार आहोत. त्याचप्रमाणे ग्रामीण भागात जनजागृती व्हावी म्हणून आम्ही काही ग्रामसभांचंही आयोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे प्रिंट मीडिया, प्रेस मीडिया जो आहे आणि टोमॅटो FM असेल किंवा रेडिओ मिरची या रेडिओच्या माध्यमातूनही आम्ही लोकांना आमचे फोन नंबर शेअर करणार आहोत. त्याचप्रमाणे आमचा मेल ID आम्ही शेअर करणार आहोत. आमच्या या जनजागृतीच्या कार्यक्रमामध्ये शाळा आणि कॉलेजेसचे विद्यार्थी, त्याचप्रमाणे महिला बचत गटांच्या महिला, NGOमधील काही लोक यांनाही आम्ही आमच्या माध्यमसोबत घेऊन जनजागृती करणार आहोत. तर मी या सप्ताहानिमित्त कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करते की आपल्याकडे आपलं काम जर शासकीय कार्यालयामध्ये प्रलंबित आहे किंवा झालेलं आहे तर या प्रलंबित अथवा झालेल्या कामासाठी एखादा सरकारी अधिकारी, कर्मचारी किंवा त्यांच्या वतीनं त्यांचा खाजगी एजंट किंवा खाजगी इसम आपल्याकडे पैसे अथवा भेटवस्तूच्या स्वरूपात काही लाच मागत असेल तर ही लाच जर कोणी मागितली तर तात्काळ आमच्याशी संपर्क करावा. संपर्क करण्यासाठी आमच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचा एक टोल फ्री क्रमांक आहे 1064, या आमच्या हेल्पलाईनवर आपण संपर्क करू शकता. त्याचप्रमाणे कोल्हापूर कार्यालयाचा एक क्रमांक आहे कार्यालयाचा 0231 2540989. त्याचप्रमाणे आमच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचा एक व्हॉट्सअप नंबर आहे. मी परत रिपीट करते, या व्हॉट्सअप नंबरवरही आपण मेसेज करू शकता, 9404321064. मी परत सांगते, 9404321064 या क्रमांकावरही नागरिक संपर्क करू शकतात. तर परत मी सांगू इच्छिते की नागरिकांकडे अशी पैशाची अथवा भेटवस्तूची मागणी लाचसाठी झाली असेल तर तात्काळ आमच्याशी संपर्क करा. आपलं नाव पूर्णतः गोपनीय ठेवण्यात येईल आणि आपलं जे प्रलंबित काम आहे ते कायदेशीर मार्गाने आम्ही पाठपुरावा करण्याचा प्रयत्न करू. त्यामुळं नागरिकांनी बिनदिक्कतपणे, निर्भयपणे आमच्याशी संपर्क करावा.
प्रमाणात
ऑक्टोबर 2025मध्ये एकूण 16 कारवाया झालेल्या आहेत, ज्या मागल्या वर्षीच्या तुलनेत थोड्या अधिकच आहेत. आणि मी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक वर्षापूर्वी चार्ज घेतला तर माझ्या कालावधीमध्ये एक 26 कारवाया झालेल्या आहेत.
साधारण यामध्ये कुठल्या डिपार्टमेंटचा?
महसूल विभाग सध्या जास्त कारवायामध्ये आहे. महसूल विभागामध्ये आमच्याकडे 16पैकी 4 कारवाया महसूल विभागाशी संबंधित आहेत.
आणखी नागरिकांना काय या निमित्तानं आवाहन करता येईल?
मी परत नागरिकांना आवाहन करते की आपण आमच्याशी संपर्क करताच, पण हे प्रमाण आहे ते अगदी कमी आहे. तर नागरिकांमध्ये हा अवेअरनेस आला पाहिजे. लाच मागली तर लाचलुचपत विभाग नावाचा एक विभाग आहे जो लाचखोरावर कारवाई करतो. तर नागरिकांनी आम्हाला संपर्क करावा. आपलं नाव गोपनीय ठेवण्यात येतं. तर न घाबरता नागरिकांनी जास्तीत जास्त प्रमाणात आणि तात्काळ आमच्याशी संपर्क करावा असं आवाहन करते.